अरे रडू नका, कशासाठी का बरं रडत बसले ते? काय झालं, काय झालं?
पेशंट सिरियस आहे.
काय सिरियस झाले, काय झाले मला सांगा, रडू नका, सांगा.
दोन्ही
काय झालं रडायला?
काय
दोन्ही किडनी फेल झालेले.
कुणाचं आहे, कोण आहे? मुलं नाते होय.
नाते माझी.
नेहमीप्रमाणे आपण शनिवारी आलोय जेवण घेऊन ससून हॉस्पिटल आणि स्टेशनच्या बाहेर. तर तुम्ही इकडे बघू शकताय बरेचसे नेहमीप्रमाणे लोकांची लाईन लागलेली आहे. आणि आजची जी मदत आहे ते सरांची आहे. सर आणि वहिनी आलेले आहेत. हेमा ताईंनी पण मदत पाठवली होती, कारण त्यांचे पाण्याची बॉटल आणि जिलेबी घ्या म्हणून ताई, तर त्यांनाही खूप खूप धन्यवाद. आणि आज सर आणि वहिनी पण आलेत, त्यांनी हे खिचडी आणलेली आहे, खिचडी पोळ्या आणलेल्या आहेत, सुका बटाटा करून आणलेला आहे आणि प्लेट वगैरे. तर सगळं काम खूप बिझी आहेत, तरी पण ताई आम्ही पण एक दिवस असं येऊन काहीतरी करू शकतो.
हा उपक्रम तुम्ही कंटिन्यू चालू ठेवावा अशी आता आमची इच्छा आहे. आणि मला पण तुमचं सगळं कार्य बघून वाटलं की आज येऊन हे सगळं मला पण हातभार थोडासा लावावा, त्यामुळं मी इथं येऊन थोडासा आपला हातभार लावलेला आहे. आणि इथून पुढे सुद्धा जसं शक्य होईल तसं मी तुम्हाला माझ्या परीने मदत करत राहीन. आणि हे चांगलं कार्य आहे, देव तुम्हाला चांगलं यश देव आणि हे कार्य तुमचं असं कंटिन्यू चालू राहू.
आपण काय करतोय, फक्त अन्नदान करतोय, खूप मोठं काम करत नाहीये. आपण ह्या समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि आपण करत राहायचं. तर आता आपण न उशीर करता बरेचसे लोक येऊन थांबलेले आहेत. तर आता श्री गणेश करूया, श्री स्वामींचं नाव घेऊन, बाप्पांचं नाव घेऊन सुरू करू. चला गणपती बाप्पा. रोटी कितना दूध दो? हाँ, और एक दे दूं? ठीक है, चलो. ओम नमः शिवाय. किधर से हो आप?
अपन MP के थे.
MP के हो. इधर कौन है?
इधर लड़की है.
लड़की है. आप खा लो, लड़की को भी लेके जाओ, जाओ उधर बैठ के खा लो. दादा किती देऊ पोळ्या? दोन देऊ का पोळ्या?
तीन द्या, तीन द्या.
हा ठीक आहे, चला पोट भरून जेवा व्यवस्थित. बस झाली भाजी, बस झाली सर भाजी. अजून आतली लोक यायची ना. चला
पाण्याची बाटली.
चला ताई घ्या ना मग, हातात ताट घ्या दोन्ही. काय लाजायचं, जेवण घ्यायला नाही लाजायचं, काय त्याला लाजायचं. घ्या दोन्ही हाताने धरा कालून. किती देऊ चपात्या? 2-3 देऊ? गाव कुठलं ताई?
सोलापूर.
इकडं कसं काय आला?
पेशंट आहे ना. आताच तुम्ही मगा विचारला ना, मला वाटलं तुम्ही विकत देणार आहे काय गेले.
कोण आहे? हा हा, जेवण विकत देणार आहे काय म्हणून तुम्ही म्हंटल नको.
हा, तसं म्हणून मी परत तिकडे गेले मॅम.
हा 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 हा.
मला चपाती आहे.
काय झाले, काय झाले?
त्यांना लघवीचा त्रास होता ना, ऑपरेशन झालाय त्यांना.
हा बसा बसा, मी तिथं देते, जेवायचे ना, बसा. हा पिशव्या ठेवा तुमच्या, पिशव्या तिथं ठेवा, कोण नाही करणार.
ताई घेते ना, ताई हो ताई, चपाती द्या, चपाती आणि जिलेबी देतो मी.
ताई लाईनीत या ना. हा पेशंट मधून यायचे दिले का बट?
दिलं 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 दिलं.
हा
भाजी आणि हे दोन्ही मी देतो, तुम्ही द्या.
हा चला, खालून धरा हात. ओम नमः शिवाय म्हणा. हर हर महादेव. आपण देवाचं नाव घ्यायचं असतं नेहमी. पोटभर जेवायचं, इथं बसून लागल्यावर घ्यायचं.
चपाती तीन तीन द्या, 300.
देते. तुम्ही आता सर कमी पडणार जेवण, माहितीये का?
हो का?
तो भरपूर लय लोक येतात सर.
हा मग लय भरपूर येते. दोनच दे, दोनच दे, दोनच.
हा, असं नाही आपल्याला पुरणार नाही सर जेवण गडबड केली तर.
अजून थोडं भात भाजी थोडं द्या द्या द्या, अजून थोडं भाजी द्या.
जिलेबी जिलेबी द्या.
बस जरा भात नको.
हा चला, ओम नमः शिवाय. या दादा, खालून हात धरा. ओम नमः शिवाय म्हणा बर. हर हर महादेव. किती देऊ चपात्या? नाही नाही नाही, खाली सांगते, पुढं पुढं. कहाँ से हो आप? यूपी से. इधर क्यों आए हो?
आए काम करने को आए.
काम करने आए हो. तीन दे दो चपाती. हाँ चलो. हाँ, शंभो शंकर, आ जाओ. आप कहाँ से हो भैया? दो, कितना दो चपाती? दो. हाँ चलो, बोलो हर हर महादेव. शंभो शंकरा. काय पाहिजे?
मेरे को सूखा भाजी दे दो सिर्फ बटाटा का.
हे बटर.
राईस
नहीं है मेरे पास.
ठीक है, आपने अभी राईस लिया था ना?
हाँ वो आया था ना दवा उसके बाद लिया.
म्हणू दे बस. शांत. शेवटचा सोमवार शनिवार आहे.
नहीं तो थोड़ा भाजी दे दो, चपाती भी है. नहीं चपाती है, भाजी ले लो.
और भाजी.
हाँ.
चलो, फोडू का? तुम्हाला देते.
नाही, थोडं खाता येत नाही. भाजी आणि खिचडी.
भाजी आणि खिचडी. ठीक आहे, थांबा. हा, खालून धरा. थोडी पण खाणार नाही पोळी?
बस बस, एवढी एवढी.
एकच मिनिट.
बस माऊली.
तुम्हाला मी मागं गावाला जावा म्हणून सांगितलं होतं ना? काम लागलं का तुम्हाला? काम लागलं का तुम्हाला? काम लागलं का?
आता जाऊन आलो मी.
बर, दो रोटी, तीन आहे, दो तीन. हा चल. काय नाव आहे दादा आपलं?
संदीप खडके, संदीप रमेश खडके.
इकडं कसं काय?
कामाला आलो स्टेशनवर, यवतमाळ.
कोणतं गाव? यवतमाळ. ठीक आहे, जेवा बसून. कोणीही जेवण असं उष्ट ठेवू नका, हा? सगळे पोट भरून जेवायचं. चला, हा, लागल्यावर परत घ्यायचं.
पाणी पाणी.
मागितलं घेतात, घेतात जेवाय. अजून देऊ चपाती? आपका गाव कौन सा है दादा?
मेरा उत्तराखंड.
उत्तराखंड से हो. इधर
इधर आया काम से.
काम लग गया?
अभी नहीं.
इकडं कोण आहे? खालून धरा मावशी.
मालक इथं ऍडमिट केलंय, भरती केलंय.
काय झाले?
ते लघवीचा प्रॉब्लेम आहे त्याला.
बरं आहे का आता?
हा, बरं आहे.
किती देऊ? 2-4 देऊ चपात्या?
नाही, दोन मध्ये.
एखादी राहू द्या, सकाळी खावा चांगले.
बरं बरं, द्या.
हा, एखादी सकाळी खावा चपाती.
द्या द्या. जिलबी द्या अंकलला, जिलबी लय आवडते त्यांना.
हा का? हा, घेऊन जावा.
हा.
गाव कुठलं दादा तुझं? हा, तू धाराशिवच आहे.
जिलेबी द्या, जिलेबी.
इकडं कसं काय आला माहिती तू? काम लागलं का तुला?
काम लागेल.
हा,
लागेल काम
असं रस्त्यावर भटकू नको, बसून जेवती का? कोण आहे पेशंट?
बाळ.
बाळ आहे. किती देऊ चपात्या? बाळाची आई जेवली का?
नाही.
देऊ का 4-5 चपात्या? हा, बाळ तुमची एक 5 देते, राहिली तर सकाळी खावा.
चारच द्या.
हा, गाव कुठलं दादा? लातूरच्या का? हा, थांबा थांबा, जिलबी घेऊन जावा. थांब, असं धरायचं ताट कधी पण आहे ना, असं धरायचं. पाण्याची बॉटल दिले.
हा, दिले पण. हां.
म्हणजे काय झाले बाळाला?
काय जरा डोक्यात पाणी भरलं.
किती महिन्याचं आहे?
2.5 महिने.
2.5 महिन्याचं. होईल बरं, करतील स्वामी बरं.
ऑपरेशन झालंय आता.
हा, 2.5 महिन्याच्या बाळाचं ऑपरेशन झालं.
डोक्यात पाणी भरल्यामुळं जन्मताचं वजन कमी होतं.
हा,
लातूरमध्ये होतं एक महिना.
दोन चपाती द्या.
लातूरमध्ये कुठल्या दवाखान्यात?
मस्त आहे भाजी, हा, एक नंबर.
कुठला? बर, हा, होईल बरं, नका काळजी करू. हा, पोटभर जेवा दोघं नवरा बायको. हा, आपलं काय नाव आहे दादा?
ते पडणार नाही.
रमेश.
कुठून आलात?
जळगाव.
जळगाव.
शिवलं.
कोण आहे पेशंट?
आई आहे माझी.
आई आहे. काय झालं आईला?
आईला हे मणक्यावर गाठ होती.
हा, मग ऑपरेशन झालंय?
हा, झालं.
3 चपात्या पुरतील? अजून देऊ?
एक एक दोन द्या.
नाही, 5-6 घेऊन जावा आई आणि तुम्ही जेवा दोघं माय लेकर.
बर बर.
भाजी घ्या दादांकडून थोडी, आईला पण खाऊ घाला थोडस.
हा, बर.
हा, आता बरी आहे का आई?
हो. हा, बरी आहे आता.
काळजी घ्या आईची. हा, दोघंच माय लेकर इकडे.
हो हो हो. नाही, बहीण पण आली माझी. छान झाली आता काय तिनं आणलंय ना.
पुरल पुरल ना? पुरल ना?
हा, बरं.
हा, काळजी घ्या. इकडं कसं काय आलात तुम्ही?
आलो तो हरण्याचं ऑपरेशन झालं.
हा, मुंबईवरून. हा, झालं का मग ऑपरेशन?
हा, झालं, पण ते सक्सेस नाही झालं.
हा, सक्सेस नाही झालं. पोटभर जेवा.
हा, माझं.
सोबत कोण आलंय का?
नाही, कोण नाही.
चपाती देऊ दादा?
चपाती द्या, दोन द्या.
2 देऊ. गाव कुठलं?
नगर.
नगरचे.
हो.
इथं काय करताय?
काम करतो, वाणी काम, कॅटरचं काम.
सेंटरचं काम. होय.
ते काम कधी असतं कधी नसतं.
हा हा, किती देऊ चपात्या?
बस दोन.
गाव कुठलं काका?
राजुरी.
राजुरीचे आहे तुम्ही? बिंबळी बसली?
नाही नाही, पुरंदर मध्ये.
पुरंदर मधली.
अजून ते दिल्ली कुठे.
कोण आहे इकडं?
मी पेशंट आहे स्वतः.
स्वतः तुम्हीच आहे?
हो, पाहिजे नको.
भाजी द्या ना.
भाजी नको मग. हा, चला. काय झाले तुम्हाला?
काय नाही, मला मणक्यात त्रास किती झाला नाही.
सोबत कोण आलं नाही?
नाही आले, पण मीच म्हणलं आणतो आज, व्यायाम होईल तेवढा.
बरं, ठीक ठीक आहे, बस. हा, चला. हॅलो हॅलो, नमस्ते.
माझ्या आई आहे ना घरामध्ये 101 वर्षाची आहे, म्हातारी.
आपका नाम? बर बर.
या हे अन्न आहे तिच्या पोटात पण जाणार. आपण ह्याच्यासाठी वन वन फिरतो आणि तसंच तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद लागणार.
बरोबर.
हे जे अन्नदान नाही, तसं नाही बाबा, तुम्ही आमचं काय माहिती का या का?
धन्यवाद धन्यवाद. नाही नाही नाही, माझ्या भाया नाही. किती देऊ चपात्या? किती देऊ चपात्या?
मला 5 चपात्या द्या, मी घरी घेऊन जाणार माझ्या आईला, आम्ही घरी खाणार आहे.
चपाती द्या.
हा म्हातारी माझ्या.
भाजी पाहिजे का?
8-9 आहेत, म्हणजे 7 8 5 7 काय मोजले नाही, दिल्यात मी. जेवा.
नमस्कार. शिवानंद साखरेंनी आमच्या सगळ्या गोरगरीब लोकांना जेवण दिलं. तसंच तुमचं ताईंचं नाव ज्योतिताई यांनी पण मदत केली सगळ्यांना.
ज्योती.
यांना सगळ्यांचा आशीर्वाद असाच लागो, तंदुरुस्ती असेच राहा आणि आई जगदंबाच्या कृपेने आमचाही आशीर्वाद असाच राहणार. असेच राहा तुम्ही तंदुरुस्त आणि असंच वाढत राहा अजून.
धन्यवाद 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 धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्हाला काय देऊ? 2 चपात्या. ठीक. आपका नाम? प्रीती. कुठून आहे बाळा तू? लातूरून. इथं कोण आहे तुझं?
दीदीचं छोटं बाळ आहे.
दीदीचं छोटं बाळ आहे. किती देऊ चपात्या? नाही, भरपूर आहे त्याच्यात. खा, सकाळी पण खा. हा जा. ताई तुमचं कोण आहे?
माझे मिस्टर आहे.
मणकेच. गाव कुठलं?
यवतमाळ जिल्हा पुसद.
हा, हे 5-7 चपात्या आहेत, तुम्ही दोघंही खा. चटणी असेल घराकडून आणलेली तर चटणी बरा खावा. हा चला, हा काळजी घ्या. हा. आपलं नाव काय आहे?
मागरे.
कुठून आलात?
मी
पुण्यातलीच आहे. हे घ्या. किती देऊ चपात्या?
तिघी जणी आहे.
हे बघा. हा हे घ्या, पुरतील. हा चला. अरे रडू नका, कशासाठी का बरं रडत बसले ते? काय झालं? काय झालं?
पेशंट सिरियस आहे.
काय सिरियस झाले? काय झाले मला सांगा. रडू नका, सांग.
काय झालं रडायला?
काय
दोन्ही किडनी फेल झालेले.
कुणाचं आहे? कोण आहे? मुलं नाते होईल.
नाते माझी.
देवाला आपण फक्त प्रार्थना करायची. हा रडू नको. हा खाली बस, खाली बस. पाण्याची बॉटल द्या.
इथं बसून जेवा व्यवस्थित.
नाही नाही.
पाणी दिले.
हा या इकडं, इथे या, इथे या. सगळ्याला दुःख वेगवेगळं दिले परमेश्वराने, आपण फक्त सहन करायचं. हा बस बस खाली बस, इथं बस बस खाली ठेव. रडू नको, रडू नको. आई सारखी आहे मला. ठेव खाली.
पिशवी नाही का एक?
बघते. धर पाणी पी, धर पाणी. काय झालं होतं रडायला?
किडनी फेल डॉक्टर रिपोर्ट.
किडनी फेल झाली दोन्ही पण.
दोन्ही पण.
किती वर्षाचे?
आता रनिंग.
18. 18 रनिंग आहे. होय. आता काहीच करू शकत नाही आपण, बरोबर का नाही काका?
हा, तेच ते.
आपण फक्त थोडस सहकार्य, समाधान. आजाराच्या पुढे काहीच करू शकत नाही आपण. हा, रडू नको. हा, पाणी पी, पाणी पी, दोन घोट पाणी
इकडचं जेवण देतो, इकडचं खातो. ते पण मी पेशंटचं जेवण देतात.
बर.
मला मागितलं तर एक दोन चपाती देते.
देतात. परिस्थिती वाईट आहे.
हो.
मुलगा काय करतो?
मुलगा नाही.
मुलगी?
एक मुलगीची.
आणि हे मुलीची मुलगी आहे का?
ती सांभाळते मला.
तुमचे मालक?
माझं मालक 40 वर्ष झालं जाऊन.
मुलगी बिन तुम्ही दोघे बी इथंच आहे का आता?
हा. मी आपल्या येड्यासारखं फिरतच राहते.
किती? कशाला येड्यासारखं फिरायचं?
मन नाही लागत त्या दवाखान्यात.
जेवले होते का सकाळपासून? जेवले?
एक वडापाव दिली खाल्ले तिथं.
एक वडापाव खाल्ला. अजून चपात्या देते. काय मदत लागते? काय काय करू मदत? मी काय करू मदत?
जे काय तुम्हाला द्यायचं ते द्या.
काय पाहिजे?
तुमच्या मनाने काय करायचं ते द्या. फक्त आमच्या पायापुरता बाहेर
भाकर खाय पुरतं.
तेवढंच द्या.
मी सरांना सांगते, मी उद्या येणार आहे ससूनला, सोमवारी येणार आहे. कोण आहे पेशंट?
मंडळी.
काय झालंय?
मुलगा.
मुलगा झालाय? अरे बाबा, आम्हाला पेढे द्यायचे कधी? बर, उद्या द्यायचे. हा, चांगलं आहे का बाळ वगैरे? गाव कुठलं? नगर. छान छान छान. कोणी दुःखाची बातमी सांगतं, कोणी आनंदाची बातमी सांगतं. किती दिवस चपात्या?
हे नका.
जिलबी नाही खात? असू द्या आता. किती वाट बघितली,
आम्ही पण येऊन गेलतो एकदा.
काय वाट बघून बघून थकले मी ह्या आईची. तीनदा सामान माघारी घेऊन गेली. मालक बरं आहे का?
बरं, आज काही नाही आहे काही.
हालचाल काहीच नाहीये. हे घे भाजी, जेवा पोटभर. हा, नांदेडचे हे सगळे तुमच्या सोबतच आहेत का?
हो, ही मुलगी माझी.
होय. मुलगी आहे का? कोण आहे दवाखान्यात?
मुलगा आहे मॅम.
काय झालंय?
त्याला स्वादुपिंडाचा त्रास आहे.
स्वादुपिंड. धरा असं, मी त्याच्यात तुम्हाला चपात्या देते. जेवले का नाही तुम्ही सकाळपासून?
नाही अजून. आता ते पोरांना म्हणलं काहीतरी खायला आणा.
हे 10-15 चपात्या आहेत आणि ह्याच्यातच थोडी बटाट्याची भाजी घालते आणि देते. हा, ह्याच्यात जिलबी पण टाकते थोडी. हा,
हो काय चिल्ली याच्यात द्या, मुलं खाते.
लेकरं खातील ना. हा, हे घ्या, चपात्या ठेवते ह्याच्यात. ह्या लेकराला खाऊ घाला जिलबी. हा, चला. पाण्याची बॉटल नाही आता झालं. हा, जा. व्यस्त आहे? भरलं पोट?
तर आमचं जेवण वाटप करून झालेलं आहे. किती लोकांना सर आपण जेवण वाटलं आज?
120, 125.
तर आज भरपूर लोकांना जेवण वाटलं आणि आपण जे जेवण वाटतोय तर ते कधीही लोक खाली फेकून देत नाहीत. तो एक मोठा आनंद आहे मला की बाबा अन्न हे आपण कुणाकडून तर मागून घेतो, कुणीतरी कष्टाने बनवतं, त्याला खूप मेहनत असते, कष्ट असतं. मी प्रत्येक दादाला म्हणते की जेवण घेतलं तर पोट भरून जेवा, अन्नाला फेकून देऊ नका. अन्नाची खूप मोठी किंमत असते, माणूस खूप कष्टाने आणतो आणि आपण एवढं सगळं करून इथं अन्नदान करतो. तर माझं नेहमी सगळे जेवण जेवताना म्हणतात ताई आम्ही एक घास पण फेकत नाही. तर ह्या सगळ्यांनी जेवण केलेलं आहे. बरेचसे लोक हॉस्पिटलमध्ये पण जेवण घेऊन गेले. कसं होतं जेवण? छान होतं. दादांना सरांना धन्यवाद म्हणा. तर बरेचसे पेशंटचे नातेवाईक, पेशंट लोकांनी पण जेवण घेऊन गेले आणि सरांनी खूप पोळ्या आणल्या होत्या, 300-400 पोळ्या होत्या. आज भरपूर पोळ्याही सगळ्यांना दिल्या, सकाळी खावा म्हणून पण पोळ्या दिल्या. आणि प्रत्येकाने असंच पुढे यावं आणि आपला 2 दिवसाचा उपक्रम हा 8 दिवस कंटिन्यू आपण करत राहावं हीच म्हणेल मी परमेश्वराला. आणि सरांना खूप खूप धन्यवाद. आणि आज जेवढ्या लोकांनी जेवण घेऊन गेले त्यांच्याकडून पण मी धन्यवाद म्हणते आणि त्यांचे आशीर्वाद भरभरून तुम्हाला मिळतील. तर आजचा शनिवारचा कार्यक्रम खूप छान पार पडला आणि ह्या दादांचं खूप चांगलं सहकार्य आहे इथं. जे काही ताटं पडलेले उचलायचं, बाटल्या पडलेल्या उचलायच्या आणि हे सहकार्य करतायत मला.
डॉक्टरांनी दिलंय, ऑपरेशन झालं, आज सोडलं होतं, त्याच्या पाठीत पाणी झालं म्हणून हो, बरं झालं.
पण आता हे गरम आहे, आता पाऊस, थंडी आणि छान राहा, खुश राहा, आनंदी राहा. खूप पगड झाले, तब्येत बारीक झाले, खूप काळजी घ्यायचं, रडायचं नाही, छान राहायचं, मस्त राहायचं. कमी पडलं तर ताई आहे, ताईला सांगायचं. आपल्याला ताईंनी मागितलं होतं पांघरायचं आणि वॉकर, तर आपण दिलेलं आहे. आणि आज हसल्यात, रडल्या नाहीयेत, तर हसून असं छान पुढं जायचं, रडायचं नाहीये. प्रत्येकाला वेगळं दुःख आहे. हा चला, जेवण वगैरे घेतलं, टाटा बाय बाय. दिवसभर पेशंटला बघावं लागतं, काळजी घ्या. हा चला.